आरोग्यम् धनसंपदा या कार्यक्रमामध्ये आज आपण लाळ, सालायवा म्हणजे काय आणि या लाळेचे आपल्याला कोणकोणते उपयोग होतात ते पाहणार आहोत. लाळ, ज्याला इंग्रजीत सालायवा असं म्हणतात, ती कशी तयार होते ते आपण पाहणार आहोत. आपल्या तोंडामध्ये लाळ ग्रंथी आहेत आणि ह्या लाल या लाळ ग्रंथी स्रवल्याने पाण्यासारखा एक पदार्थ तयार होतो, त्याला आपण लाळ, इंग्रजीत सालायवा असं म्हणतात. या लाळेमध्ये पाणी नव्याण्णव टक्के असतं आणि एकच टक्का प्रथिन किंवा इतर आवश्यक घटक असतात. पाण्यासारखी दिसणारी ही लाळ आपल्याला खूप उपयोगाची आहे. ही लाळ आपल्याला काय काय मदत करते? पहिली गोष्ट, लाळ पचनक्रियेस मदत करते. दुसरं, लाळ तोंड स्वच्छ ठेवते. तिसरं, लाळ दातांचं संरक्षण करते. चौथं, लाळ अन्न गिळण्यास मदत करते. आणि पाचवं, लाळ चव घेण्यास मदत करते. अतिशय उपयुक्त अशी ही लाळ आहे. लाळ पचनक्रियेस कशी मदत करते बघा. लाळ काय करते? आपण जे अन्न घेतो तोंडामध्ये, या तोंडामध्ये ती लाळ मिसळली की अन्नात जे काही पिष्टमय पदार्थ आहे त्याचं पचन करायला ती लाळ सुरुवात करते आणि म्हणून आपल्याला अन्न पचायला सोपं जातं. पाणी असं प्या की ज्या पाण्यामध्ये लाळ मिसळली जाईल. पाणी सावकाश सरबत पितात तसं प्या. पाणी सावकाश सरबत पितो ना आपण, तसं प्यायचं. जितकं सावकाश आपण पाणी पिऊ तितकं लाळेचं प्रमाण पाण्यामध्ये जास्त असणार आहे आणि जेवढं पाण्यासोबत लाळ जास्त जाईल तेवढी तुमची पचनक्रिया चांगली होईल. तुमच्या प्राशन केलेल्या अन्नाचं पचन हे चांगलं होणार आहे. म्हणून लाळ पचनक्रियेला मदत करते. आपण ब्रश करून लाळ काढून टाकतो, पण असं म्हटलं आहे की तोंड म्हणजे दात स्वच्छ करण्यापूर्वी जर आपण पाणी प्यालो तर आपली पचनक्रिया खूप सुधारते आणि म्हणून लाळेचं पचनक्रियेमध्ये खूप महत्त्व आहे. लाळ तोंड स्वच्छ ठेवते.
तोंडामध्ये जे बॅक्टेरिया आहेत, हानिकारक घटक आहेत, यांना नष्ट करण्याचं काम करते. आणि तिसरा लाळेचा महत्त्वाचा फायदा आहे दातांचं संरक्षण करणं. लाळ दातांचं संरक्षण कशी करते? लाळ कॅल्शियम, फ्लोराईड या नावाचे पदार्थ दातांवर जमा करण्याचं काम करते. कॅल्शियम आणि फ्लोराईड चा थर दातांवर जमा होतो. आपल्या दातांचं संरक्षण करणारा एक थर दातांवर असतो, ज्याला एनॅमल असं म्हणतो. म्हणजे एनॅमलच्या मदतीने दातांचं संरक्षण करण्याचं काम लाळ ही करत असते. पचनक्रियेच्या संदर्भात आपण बोललो. पचनक्रियेच्या बाबतीमध्ये जे एन्झाईम लाळेमध्ये आहेत ते एन्झाईम्स पिष्टमय पदार्थांचं पचन करण्यासाठी मदत करत असतात. तोंड स्वच्छ करण्यासाठी लाळ मदत करते, दाताचं संरक्षण करण्यासाठी लाळ मदत करते. आपण कधीतरी खमंग खातो बघा, एक दोन चार तुकडे खाल्ल्यानंतर घशात उतरत नाही, होतं का असं कधी? खमंग खातात बघा, का होतं असं की खमंग जेव्हा आपण खातो त्यावेळेला पाहिजे त्या प्रमाणामध्ये त्या खमंगसाठी जेवढी लाळ पाहिजे तेवढी लाळ तोंडात नाही तयार होत आणि म्हणून ते घशात उतरत नाही आणि म्हणून अन्न गिळण्यासाठी पाहिजे तेवढी मदत त्या लाळेला करता येत नाही. आणि बरेचसे पदार्थ असे आहेत की जे तोंडात तोंडात घेतल्यावर डायरेक्ट गिळतो का आपण? त्यांना चावतो. का चावतो? कारण चावत असताना त्यामध्ये लाळ मिसळली जाते आणि एक वंगणसारखं काम ही लाळ करत असते आणि अन्न सहज अन्न नलिकेमध्ये जातं आणि पचनासाठी मदत होते. म्हणजे अन्न गिळण्यासाठी लाळ मदत करते, चव घेण्यासाठी सुद्धा लाळ मदत करते. कधीतरी खूप चांगला पदार्थ असेल तर आपण तो खूप वेळ तोंडामध्ये त्याला फिरवत असतो. का बरं? कारण ती लाळ मदत करते, अरे खूप चांगलं आहे, चालतंय चालतंय, तर आपण ते चालूच देतो. तर अशा पद्धतीने लाळेचे फायदे आहेत. लाळ लाळ ग्रंथीपासून तयार होते, लाळ तोंड स्वच्छ ठेवते, लाळ पचनक्रियेस मदत करते, दातांचं संरक्षण करते, अन्न गिळण्यास मदत करते आणि चाव घेण्यास चव घेण्यास देखील ती मदत करते. आज आपण लाळ, ज्याला सलायवा असं म्हणतात, ती कशी तयार होते आणि त्याचे उपयोग आपल्याला शरीरासाठी कोणकोणते आहेत हे अभ्यासलं. धन्यवाद.